पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. Ladies wear, kids wear, men's wear. पोशाख, मोंढा, सेलू. सेलू शहरातील गणेश नगर परिसरात वाळूची अवैध वाहतूक करणारे अशोक लेलँड कंपनीचे पिकअप पोलीस पथकाने तेवीस फेब्रुवारी रोजी पहाटे दोनच्या सुमारास पकडले असून दोन लाख एक हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील गणेश नगर परिसरात रात्रीची गस्त घालत असताना एका बदामी रंगाच्या अशोक लेलँड कंपनीच्या पिकअपमध्ये किंमत दोन लाख रुपये आणि एक ब्रास वाळू किंमत एक हजार पाचशे रुपये असा दोन लाख एक हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून या पिकअप वाहनाच्या चालकासह मालकावर तेवीस फेब्रुवारी रोजी आठ वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक भारत सावंत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चौऱ्याऐंशी अब्लिक दोन हजार पंचवीस, कलम तीनशे तीन अब्लिक दोन तीन पाच भारतीय न्यायसंहिता अन्वये अशोक लेलँड कंपनीचा पिकअपच्या चालकासह मालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार के एस तेलंगे पुढील तपास करत आहेत.